माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुसूर तालुका दक्षिण सोलापूर येथील आठ वर्षीय श्रावणी कोटे हिचा गळा दाबल्याने श्रावणीचा मृत्यू झाल्याचं शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झाले आहे. त्यानंतर मंद्रुप पोलिसांनी मुलीच्या वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्याला अटक देखील केली आहे. मुलीने आजीसोबत बापाला नको त्या अवस्थेत पाहिल्याने बापाने गळा दाबून तिचा खून केल्याचा आरोप श्रावणीच्या आईनेच केला आहे. ओगसिद्ध रेवणसिद्ध कोटे, राहणार कुसूर, तालुका दक्षिण सोलापूर असे अटकेतील संशयिताचे नाव आहे. ओगसिद्ध याने मुलगी श्रावणी हिला शेतातील वस्तीसमोरच पुरल्याची घटना शुक्रवारी दिनांक तेवीस रोजी दुपारी उघडकीस आली. पोलीस पाटील महानंदा पाटील यांनी मंद्रुप पोलिसांना या घटनेची माहिती दिली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या तातडीने घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता पोलिसांनी विचारणा केल्यावर मुलीला वस्तीसमोरील खड्ड्यात पुरल्याचे ओगसिद्ध यांनी सांगितले. त्यानंतर दुपारी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे व पंचांच्या उपस्थितीत मुलीचा मृतदेह उकरून काढण्यात आला. तिच्या अंगात शाळेचा गणवेश होता. तिच्या अंगाला माती चिटकलेली होती. नातेवाईकांनी मुलीची ओळख पटल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात आणले होते. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. शनिवारी शवविच्छेदन करण्यात आले. त्यात गळा दाबल्याने तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून ओगसिद्ध याला अटक केली. श्रावणीने बापाला आजीसोबत म्हणजे त्याच्या आईसोबत नको त्या अवस्थेत पाहिले होते. त्यामुळे जन्मदात्या बापाने पोटच्या मुलीचा गळा दाबून खून केला. नंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने तिचा मृतदेह वस्तीसमोर पुरल्याचा आरोप मुलीची आई वनिता कोटे हिने केला आहे. तसेच माझ्या मुलीला मारणाऱ्या पतीला जेलमध्ये सोडू द्या, त्याला सोडू नका, असेही वनिता हिने म्हटले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.